नमस्कार मित्रांनो, आपला ब्लॉग कंप्लीट झालेला आहे.
हे पुसायला केला.
आता फायनल रिझल्ट दाखवतो.
आणि आईची कंटाळी बसलेली आहे.
आणि आईनं थोडक्यात उरकून घेतलेला आहे. खूप दिवस झालं तिचा राग आहे माझ्यावर, पण मी चुकीतच घावत नसल्यामुळे ते काढता येणार तिला. पण आज थोडा बाहेर निघलेला आहे. लवकरच माझ्या चुकीची ती वाट पाहत आहे, पण मी बी चुकत नाही, त्यामुळं फुल फुल व्हिडिओ तुम्ही बघा. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. सहज बसली होती मम्मी भाजी नीट करत, मम्मी पप्पा गप्पा हाणत बसली होती, दादा बी होता. सहज व्हिडिओ सुचला तर ती बनवायला लागलोय. अंधार झालाय लगेच बघा, लाईट बीट नियोजन केलंय सगळं बघा, वरच सगळं चकाचक मध्ये. आता
काढ बाबा लवकर, झोप लागली.
लागले बघ
लागले बघा झोप. खायचं आणि झोपायचं एवढं चालू आहे आयुष्यात एक जणाच्या. नुसतं खायचं, खेळायचं आणि झोपायचं. ओके, आता काय करायचं? तुम्ही बसलाय पाच सहा सेकंद तुमचं चाललं ना, मी असं करीत, मम्मी आज मी तुला भाजी नीट करू लागतो.
बया, कुठं दिवस उगवला.
आवाज वाढवा, आवाज वाढवा.
हा.
रेसलला सुद्धा हाय याच्यात म्हणायचं.
बर.
हा
हा मम्मी, हा म्हण.
हा, मी आज तुला भाजी नीट करू लागतो.
बया, कुठं दिवस उगवला का आज?
अगं बसावं म्हणलं जरा आहे बापा. हा मग कट कर. हा तुम्ही तसं. हा म्हणलं आहे बापा.
मला हसा येतं हे कारण विषय असा आहे.
हा हा मग तेवढं झालं की तुम्ही नका बघू काही, कट करून इकडून घेतो तुमच्या दोघाचा. म्हणजे असं बघितलं आणि परत मम्मीला डायलॉग तुम्ही यावं असं अँगल लावू. हा बसा तोपर्यंत तुम्ही आपलं बाहेर नीट करत खाता, आपलं गप्पा आणत. आता मरी गेल्यावर नाही आपलं आनंदात जसं करता तसं हे करा थोडं.
आनंदातच आहे.
ओढ लावती अशी जीवाला गावाकडची मात.
गाणं तेवढं मनात जाऊ नको, काय बी करू.
हा.
कळू दे ना पल्लवी जाधव गायकाचा पोरगा आहे म्हणून.
अरे राम.
पण तुझं मार्केट, त्याचं मार्केट कमी होईल काय, तुझं मार्केट कमी होईल म्हणून तू जळते काय?
हा जळते हो आपल्यावर मोबाईल सायलेंट ठेवत जावा लागा.
कोणाचा मोबाईल वाजला तो फोडून टाका.
आता हे अचानकच ह्याला फोन नाही
मी
मी तर आल्या सायलेंट केलाय.
आम्हाला दादा की टाकी.
आणि मुद्दाम केलं, मला खोकला येतो
तिला खोकला, मला फोन.
आणि ह्यांना फोन.
हे करा बाय लोक इकडून मी इकडून ना इकडून येतो.
हा
हा तू चालू ठेव ना.
चालूच आहे.
हा ओके.
येऊ का, येऊ का दाजी?
हा ओढलावती अशी जीवाला गावाकडची खाता पाहिजे आपा खावा की हे हात महत्वाचे आहे हो.
चालू आहे की. हा हा.
खात आनंदात कुठला जर विषय बोलत असेल तुम्ही तिच्याकडे बघताय, ती त्यांच्याकडे खाली असं ना असं हे करत तुम्ही गप्पा मारा.
तुला दाखवलं कसं कसं कसं
काय बाबा झालं का जेवण, हे बिहन
जरा ते
हम्म.
चांगलं आहे असं तसं बोला जरा.
द्या.
One two three start.
ओढलावती अशी जीवाला
शाळेत गेलता का?
मम्मी, आज मी तुला भाजी नीट करू लागतो.
बया, कुठं दिवस उगवला ग आज?
अग बसावं म्हणलं जरा आई बापात. ओके, पहिल्यापासून बघू नको ग, बघायचं आहे ते सेपरेट घ्यायचंय तुमच्या दोघांचं
हम्म.
बर चला.
कट करून. बघितल्यामुळे परत घ्या येत ना मला. हा, पहिल्यापासून.
पहिल्यापासून का?
हा, पहिल्यापासून.
One two three start.
शाळेत गेलतो.
हं, रोज जातो की शाळेत.
हम्म.
मम्मी, आज मी तुला भाजी नीट करू लागतो.
बाय बाय, आज कुठं दिवस उगवला ग?
बसावं म्हणलं जरा आई बापा पहिल्यापासून. आवाज वाढव ग, मी ज्या आवाजात बोलतोय त्या आवाजात बोल ग मम्मी.
आवाज तुझा खरंच कमी आहे.
तू चाळीस वेळा सांगायला लागतोय उगाच.
बर बर बर.
मला चिड येते का एवढं जमत असून असं केल्यावर.
घेऊ द्या का?
हम्म, हम्म.
हं.
One two three start.
शाळेत गेलता का आज?
रोज जातो की शाळेत.
हम्म.
मम्मी, आज मी तुला भाजी नीट करू लागतो.
बाया बाया, आज कुठं दिवस उगवला?
बसावं म्हणलं जरा आई बापात. ओके, आता तिथनं घे.
हम्म. तिनं माझ्याकडे, मी तिच्याकडे बघायचं का आम्ही दोघांनी तुझ्याकडे बघायचं?
दोघांनी माझ्याकडे.
हा. शाळेत गेलता का?
बसावं म्हणलं जरा आई बापात. हा, कुणाचं आता घ्यायचं? हा, आता आपा मम्मीनं बघितलेलं माझ्याकडं इथं थोडं लुलून आपण मम्मी आणि बघून तुम्ही काय म्हणणार मला?
नाही, आम्हाला मला काय सांगितलं नाही, ही म्हणणार आहे तुम्हाला मोबाईल.
हा, मम्मीचा डायलॉग आहे, बसावं म्हणलं जरा आई बापा, बरोबर
हं.
हम्म.
झालं.
आम्ही बघणार तेवढं. मग तू कोथमिरीचं घे की, म्हणजे मग दाद्याला टाइम गावतो बोलायला.
नाही नाही, आम्ही तसं केलं का? आम्ही दोघांनी असं बघितलं का?
ती लाईट बंद कर, ती लाईट बंद कर.
त्यालाही करायला दाद्याला मन हलवायला.
हा, तिघाची रिॲक्शन घ्यायची आता आपल्याला.
हा
आणि लगेच मम्मीला खुनून, अहो मोबाईल चार्जिंग लावलेला दिसतोय ह्याचा.
हम्म.
हा.
हा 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 हम्म हा येऊ दे की भारी होईल.
आता सगळे येऊ द्या ना आता बी.
पण त्यांनी बघ वन टू थ्री म्हणलं की तुम्ही दोघांनी बघणार कसं आपा तुम्ही. हा हा दाद्या थोडं पुढं हो, असं असं असं.
तिरकं होतो, तिरकं हो, असं तिरकं हो.
हम्म थोडं थांबून मम्मीला हळूच, अहो मोबाईल चार्जिंग लावलेला दिसतोय ह्याचा. हम्म? हा थांबा, मोबाईल चार्जिंग लावला दिसतोय ह्याचा.
वन टू
हा थांब दोन मिनिट, मोबाईल चार्जिंग लावला दिसतोय ह्याचा. दादा म्हणणार, दादा म्हणलं की तुझा डायलॉग टाकू लगेच. काय मोबाईल बिबाईल चार्जिंग लावला आहे तुझा?
हम्म.
हा, मोबाईल चार्जिंग लावला दिसतोय ह्याचा. तसं म्हणलं मी म्हणतो मम्मी ही कोथमीर लई सुकली ग.
हा, बरोबर.
हा, लगेच तू माझ्याकडे बघून मोबाईल बिबाईल चार्जिंग लावला दिसतोय तुझा. मी लगेच म्हणतो होय अगं तुला कसं कळलं? सपकिरण झपाटा मला, उठ डोकं खाया आला का इथं, जा मोबाईलच बघ, उठ डोकं खाया आला का इथं, एवढंच बोल. आणि तिथनं कट करून घेऊ तुझं आई बाप सुचते ती का ती परत. आता काय करायचं, तुम्ही तिघांनी माझ्याकडे बघणार आहे, मी असं भाजी केली, तुम्ही असं डुकून बघणार.
हम्म. हा.
तेवढं दादाचा डायलॉग आहे लगेच मम्मीला,
पण चार्जिंग लावलेला दिसतोय.
हा, मोबाईल चार्जिंग लावलेला दिसतोय बघा. बघ असं इकडे बघ, मोबाईल चार्जिंग लावलेला दिसतोय ह्याचा असं. हा हा, तसं बोललं की तो लगेच अं, तसं बोललं दादा तुझं झालं की माझा डायलॉग, मग मी कोथमीर लई चुकली ग. हा, मी तसं म्हणलं तुझं आईला हसू आवरू ना. हा, मी तुला म्हणतो मम्मी ही कोथमीर लई सुकली. लगेच तसं म्हणलं की तो म्हणायचं बाळा तुझा मोबाईल बिबाईल चार्जिंग लावलाय काय, असं म्हणजे आपल्या गावठी पद्धतीने, बाळा तुझा मोबाईल बिबाईल चार्जिंग लावलाय काय, होय अगं तुला कसं कळलं? की झपके नाही हातानं तोंडावर झपाटा हिथं उठ.
हा.
हा राग आता उठ, आला काय डोकं खायला. हा एवढंच, आणि बाकीचं कट करून पुढचं घेऊ. आला ना दाद्या थोडं बघितलं की तुझा पहिला डायलॉग ते झालं म्हणतो मम्मी कोथमीर लय सुकली की तो लगेच म्हणत बाळा तुझा मोबाईल बिबाईल चार्जिंग लावलाय काय. हा दाद्याने तुला सांगितलं जरा तू हुशार होणार जरा नाही का, लाडाला येऊनच बाळा तुझा मोबाईल बिबाईल चार्जिंग लावलाय काय असं. हा आता बघितलेला सीन आहे. हम्म.
हा, हे बघा हो का असं. आता थोडं मोहर घेऊ द्या, हे म्हणजे मोहर येऊ द्या असं.
हा येस,
दुसऱ्या गालाला हात लावता काय?
मी पुढे येऊ.
त्यांनी हात चापून.
तोंडावरच हाणणार ती माझ्या गालावर नाही.
ऐक बाळा, मी जर पुढं आले ना तर दाद्या झाकतोय, तू जर अँगल इकडून लाव.
हा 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 नाही हाय बरोबर, मीच मागे जातो. नाही नाही लावीच, मीच मागे जातो. हा आता बघ.
हं.
हा,
मी थोडा पुढं.
हा
दाद्या दिसतोय का बघ.
सगळे दिसताय.
हा हा
भाजी खाली जरा थोडी दाजी. वन टू, थोडी अजून खाली आता तोंडावर येते.
हा
ऐके ए, आम्ही असं बघितल्यावर तो
वा हा
तू मान हलवत लगेच मम्मीला सांगणार तू.
अशी मान हलवायची.
हा
मोबाईल चार्जिंग लावलेला दिसतोय.
एक नंबर, बेस्ट बेस्ट. ती दिसलं पाहिला. हा हा येस.
हा दिसतंय.
हा
हा, one two three start.
Mobile charging लावलेला दिसतोय.
मम्मी ही भाजी जरा पहिलं कोथमीर.
बाजी
हा हा बेस्ट. अजून एकदा, लय वेळ घेऊ नको, लय वेळ घेतोय. त्यांनी बघितलं की म्हण.
हा.
हा तुम्हाला नाही लय हलवली तरी जमते.
घेऊ द्या का?
हा हा
घेऊ दे. One two three start.
Mobile charging लावलेला दिसतोय.
मम्मी कोथमीर जरा सुकल्यावानीच वाटते ग.
बाळा तुझा मोबाईल चार्जिंग बिर्जिंग लावलाय का र?
होय अगं तुला कसं कळलं?
उठ, आला इथं डोकं खायला, उठ जा जा उठ.
ओके थांब. <laughs> खरंच हाणलं हे असलं आहे बघा, हाणायचा रोल दिला की साप किरण हाणून घेतली.
टायमिंग काढून घ्यायचं.
खरं खरं हल्ल्यावर भाऊ होत होते.
अगं पण लागलं ना. बरं, हा. ए, हाय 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 या पोझिशनला ये. एक डायलॉग राहिला जवळ की तिचा सेपरेट तिचा.
हा, आता हे कट केलं नव्हतं मी.
हा हा मोबाईल चार्जिंग लावल्यावर आई बापा दिसते ते काय तुला? हा तावातच. हा ती
त्यांचं नुसतं
म्हणजे हे
एकटी ती एकटी
एकट्याच.
कधी कधी आता
आता लगेच लगेच मोबाईल चार्जिंग लावलं जी ऍक्शन होती ना मग त्याच ह्याच्यात फिल्म मध्ये
हा हम्म.
हा
मोबाईल चार्जिंग लावल्यावर आई बापा दिसते ते काय तुला? हा
थांबा, चालू करायला.
हा
हा, one two three start.
Mobile charging लावल्यावर आई बापा दिसते ते वय तुला?
ओके. हा आता
मोबाईल चार्जिंग लावल्यावर आई बाबा दिसते ते वय तुला.
हम्म, ओके, आता मी उठतो इथं इथनं जातो मी. तुम्ही हसायचं निभार दोघांनी बी. हा. हम्म.
मी
आता सगळे येऊ द्या ना लांब ना.
हा हा हम्म, ये ये हसाय तो बी.
भाऊ मी
तुम्ही आपा तुमच्या ना असं
मी काय करायचं?
तू रागा ना असं हल, असं थोडं म्हणजे तू रागा.
हा.
हा हम्म. हा माझ्या रागा ना बघ.
वन टू हा वन हा घेऊ द्या का?
हा, लगेच बघ, लगेच बघ. हा हा.
One two three start.
आपाकडे जा, त्याकडे जा. हसा नाही बघ जरा, म्हणजे माझ्याकडे बघून.
खरंच.
Best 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 best. हा ओके, थांबा मला बघू दे आता हे कसं आला.
सिटी काय काढतो या?
ब्लॉग बी झाला.
होय का? बरं झालं, बरं झालं, असं करायचं.
आता खरंच चापट टाकल्या.
काय मग ख- खरं जर बसले असते तर झालं असतं.
ए फोनवर कधी फोन येत नाही.
तर नमस्कार मित्रांनो, आपला ब्लॉग कंप्लीट झालेला आहे.
हे सायलेंट केला.
आता फायनल रिझल्ट दाखवतो आणि आईनं थोडक्यात उरकून घेतलेला आहे.
आणि आईची कंटाळी बसलेली आहे.
खूप दिवस झालं तिचा राग आहे माझ्यावर, पण मी चुकीतच गावत नसल्यामुळे ते काढता येणार तिला. पण आज थोडा बाहेर निघलेला आहे. लवकरच माझ्या चुकीची ती वाट पाहत आहे, पण मी बी चुकत नाही. त्यामुळं फुल फुल व्हिडिओ तुम्ही बघा आणि बाय बाय. मम्मी, आज मी तुला भाजी नीट करू लागतो.
बया बया, आज कुठं दिवस उगवला?
बसावं म्हणलं जरा आई बापात.
मोबाईल चार्जिंग लावलेला दिसतोय.
मम्मी, कोथमीर जरा सुकल्यावानीच वाटते ग.
बाळा, तुझा मोबाईल चार्जिंग बिर्जिंग लावलाय का र?
होय अगं, तुला कसं कळलं?
उठ, आला इथं डोकं खायला, उठ जा. मोबाईल चार्जिंग लावल्यावर आई बापा दिसते ते वय तुला.
哎呦我的妈！
有人。